आज आपण बनवणार आहोत vidarbh स्पेशल पावट्याचं कालवण. हे कालवण कसं बनवायचं हे बघूया. हे खायला खूप टेस्टी वाटते आणि बनवायला खूप सोपे आहे. तर चला हे कसं बनवायचं हे बघूया.
पावट्याचं कालवण करण्याकरता इथे मी पावटा घेतलेला आहे. याचे दाणे काढून घ्यायचे आहे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी हे स्वच्छ धुवून घेते. इथे आपल्याला कालवणासाठी साहित्य पाहिजे आहे. याचं वाटण तयार करून घ्यायचं आपल्याला. इथे टमाटर घेतले आहे, कांदा, धने, लसूण, अद्रक आणि खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. इथे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सगळं साहित्य टाकून दिलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीरही घालू शकता. इथे बघू शकता तुम्ही, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. इथे आपण वाट्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे आपलं तेल गरम झालेलं आहे, यात मोहरी घालायची आहे. आपली मोहरी झाली की त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान फुलू द्यायची आहे. यानंतर यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं इथे आपण यामध्ये वाटण घातलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला छान याचा कच्चेपणा जातपर्यंत याला छान शिजवून घ्यायचं आहे. मी छान शिजवून घेते. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपलं वाटण झालेलं आहे. याला तेलही सुटलेलं आहे आणि हे याचं कच्चेपणाही गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर इथे अगोदर मी हळद घालत आहे. इथं तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला गोडा मसाला किंवा गरम मसाला घालायचा आहे. आता इथे यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे सुके मसाले आपल्याला एक एक मिनटं छान परतून घ्यायचे आहे. आपण हे मसाले सपोज परतले की यामधला जो स्वाद असते तो बाहेर येते, त्यामुळे आपल्याला एक मिनिट याला परतून घ्यायचं आहे छान हे सुके मसाले.
इथे एक मिनटं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पावटा घालून घ्यायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपले मसाले जळले नाही पाहिजे याकरता आपण थोडंसं वाटणाचं पाणी घालायचं आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे आपण छान मिक्स करून घेतले आहे. आता हे आपल्याला काही वेळ शिजवून घ्यायचं आहे पावटा. इथे थोडा वेळ झालेला आहे. इथे बघू शकता आपला पावटा हा छान सत्तर ते ऐंशी पर्सेंट शिजलेला आहे. याला एकदा परतून द्यायचं आहे. आता इथे यामध्ये आपल्याला तुम्हाला जितकं पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. इथे मी सत्तर ते ऐंशी पर्सेंट शिजून घेतलं आहे. आता या यामध्ये मी पाणी घालत आहे. यामध्ये तुम्हाला जितकं पाणी पाहिजे आहे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता. इथे मी जेवढं पाहिजे तेवढं इथे पाणी घातलेलं आहे. पावट्याची भाजी ही पातळच असते.
इथे बघू शकता तुम्ही आपल्या रस्स्याला छान उकळी फुटलेली आहे. आता इथे आपल्याला गॅस कमी करून द्यायचा आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला काही वेळ अजून शिजवून घ्यायचं आहे.
इथे काही वेळ झालेला आहे. आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. इथे बघू शकता आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आता आपण हे सर्व करून घेऊया. मी सर्व करून घेते. अशा तऱ्हेने तयार झालेले आपलं झणझणीत पावट्याचं कालवण तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.